नमस्कार मित्र हो, आपलं सगळ्यांचं या शब्दरत्नाच्या विचार मंचावरती अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा आपला विषय अत्यंत महत्वाचा आहे. शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये चिंतन अनेक वर्ष, अनेक दिवस, अनेक पक्षांनी, अनेक सरकारांनी केलं, अनेक संघटनांनी, अनेक समित्यांनी केलं, पण आमच्या शेतकऱ्याचं दुःख आजपर्यंत कोणताही मायकलाल पूर्ण करू शकला नाहीये. त्या दुःखाला कधी आतापर्यंत कोणतं औषध सापडलं नाहीये. कारण माझा काळ्या माईचा शेतकरी राजा शेतीमध्ये राबतो, कष्ट करतो, जीवनाचं पाणी पाणी करतो, रक्ताचं पाणी पाणी करतो, हाडाचं पीठ करतो, तोंडाचं बोळकं करतो, तरी पण त्याच्या हाती काही लागत नाहीये. कारण शेतकऱ्यांनी आजपर्यंत व्यापार शिकला नाहीये. आणि आमचा शेतकरी भावनिक आहे, म्हणजे आमचा शेतकरी माणुसकीला जपणारा, माणुसकीचा खऱ्या अर्थाने मूर्तिमान उदाहरण आहे. आणि शेतकऱ्याला जर जपायचं असेल, शेतकऱ्याला जर तुम्हाला काही द्यायचं असेल तर शेतकऱ्याला स्वाभिमानाने जगण्यासाठी त्याच्या मालाच्या किमतीला भाव द्या. शेतकऱ्याच्या हक्कासाठी जर लढायचं असेल तर शेतकरी जो पिकवतो तो मार्केटमध्ये योग्य भावाने घ्यायला तुम्ही प्रयत्न चालू करा. अरे आमचा शेतकरी कधी कुणापुढे लाचार होत नाहीये, आमचा शेतकरी कुणापुढे हात पसरत नाहीये, स्वाभिमानाने जगतो आणि आत्मविश्वासाने या मातीमध्ये बी पेरतो. वरून राजानं जेवढं पावसाचं थेंब पडेल त्याच्यावरती जेवढं पिकल त्यावरती समाधान मानतो. परंतु आमचा शेतकरी आजपर्यंत उभ्या हयातीमध्ये आजपर्यंत शेकडो वर्ष आमच्या शेतकऱ्यांनी कधी कुणाला फसवलेला नाही. आणि म्हणून काळ्या माईच्या राजाला साथ द्यायची असेल, जर शेतकऱ्याला आम्हाला तुम्हाला जर उभं करायचं असेल तर शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये फक्त एकच करावं लागेल, जो शेतकरी पेरतोय तो योग्य भावामध्ये आम्हाला विकत घ्यावं लागेल. आणि आजपर्यंत कित्येक सरकार आले, कित्येक नेते आले, प्रत्येकाने शेतकऱ्यावरती बोलले, शेतकऱ्यासाठी तळमळ दाखवली, परंतु आमच्या शेतकऱ्याला प्रत्येक वेळेस त्यांनी फसवलं, त्याच्या विश्वासाचा त्यांनी घात केला आणि स्वतःच्या कंदुऱ्या झरवल्या. अरे किती दिवस चालणार आहे? आमच्या शेतकऱ्याला जर आता जर उभं राहायचं असेल तर मला एकच वाटतंय, शेतकरी बांधवांनो, चाड्यावरती तुम्ही धान्य पेरत नसून चाड्यावरती तुम्ही तुमचं स्वप्न पेरता. जेव्हा मातीमधून ते बीज उगवतं तेव्हा त्यातून सोन्यासारखं डोलदार पीक या मातीमध्ये उभा राहतं. त्या पिकातून निर्माण होणारं धान्य तुम्ही जेव्हा मार्केटमध्ये विकता आणि त्या येणाऱ्या पैशावरती तुमच्या लेकराला तुम्ही शिकवता, ते स्वप्न तुम्ही मातीमध्ये पेरलेलं असताय. ते स्वप्न जर उभं करायचं असेल, आता शेतकरी म्हणून तुम्हाला आम्हाला एकत्र व्हावं लागेल, एकजुटीने एका विचाराने एका छताखाली यावं लागेल आणि शेतकरी आत्मबळ आणि आत्मसंकटाला कशा पद्धतीने सामोरं जायचं हे आम्हाला एकत्र येऊन विचार मंथन करावं लागेल. अनेक शेतकरी आहेत जे छोट्या छोट्या कर्जापायी आत्महत्या करतात. काय करतील? अहो पैसेच नाहीये, जगायचं कसं याचे प्रश्न पडले आहेत. काही शेतकऱ्याच्या घरामध्ये शेतकरी स्वतः असून त्याच्याकडे अन्न खायला नाहीये, अशा अनेक परिस्थिती आहे आमच्यासमोर उभा राहतात. आणि मग त्या ठिकाणी आम्ही आमचा मुख्यमंत्री येणार, शेतकऱ्यासाठी काहीतरी घोषणा करून जाणार, आमचा पंतप्रधान येणार, आम्हाला बळीचं राज्य म्हणणार, आम्हाला शब्दांच्या बुडबुडेमध्ये खऱ्या अर्थाने वाहून जाणार. अहो, जर तुमच्या लेखणीला जर खऱ्या अर्थाने अन्नधान्य लागलं असतं तर आमच्या शेतकऱ्यांनी आत्महत्या कधीच केली नसते. आणि म्हणून भावांनो, तुम्ही समजून घेतलं पाहिजे, या शेतकऱ्याच्या परिस्थितीला जर बदलायचं असेल तर आता शेतकऱ्यांनी शेतकऱ्याचं नेतृत्व केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांनी शेतकऱ्यासाठी उभं राहिलं पाहिजे. आजपर्यंत आपण कित्येक तरी सरकार उभे केली, बसवली, आजपर्यंत कित्येक तरी माणसाला आम्ही राजा, नेता, अमका तमका धमका करून टाकलं, आमदार, खासदार, मंत्री केलं. आमच्या जीवावरती ही लोक मोठी झाली, परंतु ज्याच्या जीवावरती ही लोक मोठी झाली त्याच्या जीवाची पर्वा या लोकांनी आजपर्यंत कधी केलीच नाहीये. आणि म्हणून मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे, जे आजपर्यंत सांगत होते शेतकऱ्यांसाठी आम्ही हे करू ते करू, त्यांनी शेतकऱ्या पूर्णपणे वराभरला, शेतकरी त्यांनी पूर्णपणे उद्ध्वस्त केला. शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये त्यांनी जमिनी हडप केल्या, बियाण्यामध्ये भेसळ केली, शेतीच्या मालामध्ये पाडवले, कांदा सडवला, द्राक्षे नासवले, ऊस त्यांनी ऊसामध्ये शेतामध्ये वाळत ठेवला, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी घडल्या. कापसाला त्यांनी तसाच पेटवला, सोयाबीनचे भाव पाडवले, शेतकरी आमचा मातीत गाडवला. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी जर थांबायच्या असतील तर आता तुम्हाला आम्हाला बळीचं राज्य आणण्यासाठी आता बळीला बळीचं राज्य आणावं लागेल. या ठिकाणी राजा म्हणून आता बळी राजा येणार नाहीये. अरे तुम्हीच राजा आहेत आणि आता तुमचे अधिकार तुम्हाला समजले पाहिजेत, त्यासाठी लढा उभा करणं गरजेचं आहे. सातत्याने एक कवी असं म्हणतो, शेतामध्ये माझी कोप, तिला बोराटीची जाप, तिथे राबवतो कष्ट ती शेतकरी माझा बाप, लेत अंगावर चिंधा खातो मिळाची भाकर, काढी उसाचं पातळ जगा मिळा साखर. अरे जगाला तुम्ही गोड बनवण्यासाठी तुम्ही उसाचं पाचट कापता काढता आणि तुमचं रक्त त्या पाचटाने कापतं आणि त्या ठिकाणी मित्रांनो रक्त साडे तुम्ही साखर या जगाला देताय. एवढं तुम्ही स्वतःची संघर्षाची कडू कहाणी बनवता आणि लोकांना सुखी आणि गोड होण्यासाठी संघर्ष करता. शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये कधी या लोकांनी आवाज उठवला नाहीये. मेथीची जोडी 5 रुपयाची 10 रुपयाला झाली तर सातत्याने आवाज उठवतात, महागाई वाढली, महागाई वाढली. पण इकडे पेट्रोल असेल, इकडे सुखसोयी आणि चैनच्या वस्तू असतील, 10 लाखाची, 50 लाखाची, 1 कोटीची अनेक अशा गाड्या घेऊन फिरतात. परंतु माझ्या शेतकऱ्याची 5 रुपयाची जोडी 10 रुपयाला झाली तरी पण तुम्हाला या ठिकाणी वावडं होतं. परंतु आता शेतकऱ्याला मला एकच सांगायचं आहे की सगळी लोक तुमच्या बाबतीमध्ये आजपर्यंत दुटप्पी भूमिका घेऊन वागलेली आहेत. एकीकडे तुम्हाला गोड बोलायचं आणि दुसरीकडे तुमच्या विरोधामध्ये धोरणं करायची, ते सगळं थांबायचं असेल तर आता शेतकऱ्या बांधवांनो आता एकच पर्याय आहे, शेतकऱ्याच्या पोराने शेतकऱ्यासाठी लढलं पाहिजे, आज बुलंद आवाज केलाच पाहिजे. आणि म्हणून आम्हाला एकच सांगायचं आहे शेतकरी भावांनो, जी कहाणी या ठिकाणी व्यक्त झाली ती कहाणी तुमची आणि माझी आणि माझ्या बापाची आणि त्याच्या बापाच्या बापाची आहे. सगळ्यांच्या संघर्षाची कहाणी आहे. अहो, ज्यांनी ज्यांनी एवढ्या पिढ्या मातीमध्ये आमच्या खपल्या, तरी पण आजपर्यंत आमचा शेतकरी उभा राहत नाहीये. तो सगळ्या जगतोय, परंतु त्याच्या जगण्याची पर्वा कोणाला नाहीये. त्यांनी अन्न पिकावं पण त्यांनी अन्न चांगलं खाऊ नाहीये. त्यांनी चांगला कापूस पिकावा लोकांना चांगले कपडे घालण्यासाठी, पण त्याच्या अंगावरती चांगले कपडे नाहीये. ही काय व्यवस्था आहे? अरे जो करतोय, जो या मातीमध्ये स्वतःला गाळून घेतोय, त्याच्या जीवाची पर्वा जर हे कोणी करणार नसतील तर आता तुम्ही स्वतः या ठिकाणी सक्षम बनण्यासाठी स्वार्थी बनलं पाहिजे. शेतकऱ्यांनी शेतकऱ्याचा विचार केला पाहिजे. जोपर्यंत तुम्ही तुमचा विचार करणार नाही तोपर्यंत हे जग तुम्हाला विचारणार नाही. एवढाच विचार या ठिकाणी मांडतो. शेवटी एवढंच म्हणेल, जय जवान जय किसान. धन्यवाद.